नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध प्रश्नांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्यातर्फे आज नाशिकमध्ये संयुक्त आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सहभागी होत नेत्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली आहे. ज्या नाशिकला तुम्ही दत्तक घेतलं त्या नाशिककडे मंत्रिमंडळाचं नेमकं लक्ष किती आहे? नाशिकमध्ये नेमकं काय चाललंय? असा सवाल करत नाशिककरांच्या समस्यांवर उत्तर देण्याची मागणी नेत्यांनी केली आहे. मोर्चात बोलताना नेत्यांनी नाशिकमधील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. नाशिकमध्ये दिवसेंदिवस खुनांचं सत्र सुरू आहे. MD drugs टपऱ्यांवर विकले जात आहेत. शाळा, कॉलेज परिसरात ड्रग्ज विक्री चालू आहे. सरकारने याकडे दुर्लक्ष केलं तर उद्या भारताचं भविष्य उद्ध्वस्त होईल. हनी ट्रॅप प्रकरणात शहराची नाचक्की झाली आहे. अजूनही कारवाई झाली नाही, यावर सरकार उत्तर देणार का, असा आक्रोश मोर्चातून व्यक्त केला जातोय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरही मोर्चात मांडण्यात आले. नाशिकच्या विकास कामांचा प्रश्न उपस्थित करत नेत्यांनी सरकारलाच धारेवर धरलंय. नाशिक दत्तक घेऊन काय केलं? नाशिककरांच्या तोंडाला पाने पुसली. सिंहस्थच्या कामांचं काय झालं? प्रकल्प उद्ध्वस्त झाले. जबाबदार कोण? मुख्यमंत्री हे राज्याचे पालक असतात, मग दुर्लक्ष का केलं, असा सवाल मोर्चातून करण्यात आलाय. यावेळी गिरीश महाजन, छगन भुजबळ व दादा भुसे यांच्या कामगिरीवरही टीका करण्यात आली. स्वतःला कर्तबगार समजणारे मंत्री नाशिकच्या विकासासाठी काय करत आहेत? तुम्ही खरंच कामं केली असती तर आज आम्हाला मोर्चा काढायची वेळच आली नसती, अशी टीका देखील करण्यात आली. मोर्चात राज ठाकरेंवरही नाशिककरांच्या प्रेमाचा उल्लेख करण्यात आला. राज ठाकरेंची जन्मभूमी मुंबई असली तरी कर्मभूमी नाशिक आहे. मधल्या काळात नाशिककरांचं प्रेम काहीसं कमी झालं असलं तरी राज ठाकरेंचं नाशिकवरील प्रेम आजही तसंच आहे. मात्र नाशिकच्या विकासासाठी जे लोक सत्तेत आहेत त्यांनी काहीच कामं केली नाही, असे नेत्यांनी सांगितले. आरक्षणाच्या मुद्द्यावरही भाष्य करताना राज ठाकरेंची जुनी भूमिका पुन्हा अधोरेखित केली आहे. घटनेला धक्का न लावता कुणालाही न्याय देण्याची हरकत नाही, मात्र आमची सुरुवातीपासूनची भूमिका आहे की आरक्षण आर्थिक निकषांवर दिलं पाहिजे. आज या विषयातही राजकारण केलं जात आहे. मोर्चातून आयुक्तांना ड्रग्ज विरोधी कठोर कारवाई करण्याची विनंती करण्यात आली आहे. भारताचं भविष्य ड्रग्जमुळे धोक्यात येत आहे. सरकारने यात लक्ष घालायला हवं. कुंभमेळ्याची तयारी अजूनही दिसत नाहीये. राज्य सरकारने याकडे तातडीने लक्ष दिलं पाहिजे, असा इशारा केला. शेवटी मोर्चातून आवाहन करण्यात आलंय की आजचा मोर्चा हा जनतेचा मोर्चा आहे. सर्व पक्षीय लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं. आम्हाला संघर्ष करायची सवय आहे आणि हा संघर्ष नाशिकच्या प्रश्नांसाठी आहे. अजूनही मुख्यमंत्र्यांना सर्व व्यवस्थित करण्याची संधी आहे, पण लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष झालं तर जनता पुढे योग्य ते उत्तर देईल.
राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला सोबत घ्यायचं नाही असं चित्र याच्या निमित्ताने जात आहे.
आता तुम्हाला काय अर्थ काढायचा तो तुम्ही काढा, पण मला असं वाटतं की मोर्चा हा जनतेचा आहे. जनतेच्या मोर्चासाठी सगळ्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता आहे. निवडणुका येतील, त्याच्यात युत्या होतील, आघाड्या होतील, तो नंतरचा विषय आहे. त्याला वेळ आहे. अजून निवडणूक जाहीर पण झालेली नाही. त्याच्यात हायकमांडांच्या लाचारीसाठी आम्ही सगळे गोष्टी आमच्या बाजूला ठेवतो आणि करतो.
ज्या ज्या पक्षाच्या त्या त्या पक्षाच्या हायकमांड.
राज ठाकरे साहेब कसे आहेत की त्यांच्या पोटात एक आहे, तेच पोटात त्यांचे आहे. लोकांना उशिरा कळतं, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही.
नाशिक करण्यासाठीच निघालो आम्ही. आता जर नगरसेवक कोयते घेऊन मरण करायला लागले त्यांना जाब कोणी विचारायचं? हा जाब विचारण्यासाठी तर उद्याचा बाराचा मोर्चा आहे. तुम्ही मला सांगा, या शहरातले पोलीस कमिशनर पासून सगळे कायदा आणि सुव्यवस्थेला कुठंही याच्यामध्ये हे पडत नाही त्यांचं. जर एवढ्या मोठ्या पद्धतीने 35-35 40-40 6 महिन्यामध्ये खून होत असतील, महाराष्ट्राचा रेकॉर्ड आहे. त्या नाशिककडे बघायचं कोणी? आम्ही ज्या ज्या मंडळींना हे करतोय फिरतोय सगळे तेच म्हणते आपल्याकडे लक्ष नाही पडत. लक्ष कुठं? वेगवेगळ्या समाजामध्ये भांडणं लावणं, आरक्षणावर भांडणं लावणं, त्याच्याकडे जनतेचं लक्ष वळवणं. ठेकेदार बसलेत, किती हजार कोटीचे त्यांना बिल नाहीये सर्वीकडे. आज मी तुम्ही बघा, आता तिथं बी तुम्ही जागा, आज बी मोर्चा आहे.
जनसुराज्य कायदा, कायदा सांगा जनसुराज्य.
आता आज आमचे निदर्शन आहे
जनसुराज्य.
जनसुराज्य त्या कायद्याचं त्यांनी अंमलबजावणी केली, त्याच्या विरोधात आम्ही आज बी निदर्शन आहे. त्यामुळे पक्ष कुठं थांबलेला नाही. आम्ही विरोधी पक्षात आहे, आमचं काम आहे जनतेचा प्रश्नाला आवाज उठवणं, जनतेचा आक्रोश सत्तेपर्यंत पोहोचवणं.